सोलापूर बार असोसिएशनच्या निवडणुकीत विधी एकता पॅनलने बाजी मारली आहे. अध्यक्षपदी ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव तर सचिवपदी ॲडव्होकेट बसवराज हिंगमिरे हे विजयी झाले. सहसचिवपद सोडून एकता पॅनलच्या सर्वच उमेदवारांनी सुरुवातीपासूनच निर्णायक आघाडी मिळवली होती. मंगळवारी पदग्रहण समारंभ होईल. बारच्या कार्यालयात सोमवारी मतदान झाले. सकाळपासून मतदान करण्यासाठी केंद्रावर गर्दी होती. माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, ॲडव्होकेट you N Beria तसेच ॲडव्होकेट थोबडे यांच्यासह वकिलांनी मतदानाचा हक्क बजावला. गर्दी दुपारी साडेचारपर्यंत कायम होती. एकूण पंधराशे एकोणसत्तर मतदार होते. त्यापैकी तेराशे एकतीस जणांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण चौऱ्याऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्के मतदान झाले. एकाच मतपत्रिकेवर पसंती क्रमांकानुसार शिक्का मारता यावा यासाठी सहा ठिकाणी सोय होती. मध्यभागी मतपत्रिका जमा करण्यासाठी पेटी ठेवलेली होती. विधी एकता पॅनलमध्ये अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट जाधव, उपाध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट रियाज शेख, सचिवपदासाठी ॲडव्होकेट हिंगमिरे, सहसचिवपदासाठी ॲडव्होकेट प्रियंका गोरंटी तर खजिनदार पदासाठी अरविंद देढे उमेदवार होते. मतदान झाल्यानंतर लगेच सायंकाळी मतमोजणी सुरू झाली. सहसचिवपदाचा उमेदवार वगळता विधी एकता पॅनलचे सर्वच उमेदवार सुरुवातीपासूनच आघाडीवर होते. सहसचिवपदासाठी अपक्ष असलेल्या ॲडव्होकेट मीरा कैलास प्रसाद यांनी बाजी मारली. सिद्धेश्वर पॅनलमध्ये अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट राजेंद्र फताटे व सचिवपदासाठी ॲडव्होकेट गौडा नवरू हे दोनच उमेदवार होते. एकूण तेरा फेऱ्यात मतमोजणी झाली. रात्री एक वाजता निकाल जाहीर झाला. तर तेराव्या फेरी अखेर उमेदवारांना मिळालेली मते याप्रमाणे: अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव सातशे एक्केचाळीस मते, ॲडव्होकेट राजेंद्र फताटे चारशे शहाऐंशी मते, ॲडव्होकेट शिवशंकर घोडके एक्क्याऐंशी मते, ॲडव्होकेट एम आर भमाणे सहा मते. मतदान आधी माघार घेतली होती. तर उपाध्यक्षासाठी ॲडव्होकेट रियाज शेख चारशे एक्क्याऐंशी मते, ॲडव्होकेट नागनाथ बिराजदार चारशे त्रेसष्ट मते, ॲडव्होकेट रविराज सरवदे दोनशे अडतीस मते, सचिव ॲडव्होकेट बसवराज हिंगमिरे नऊशे शहाण्णव, ॲडव्होकेट एम गोडानवरू तीनशे सहा, सहसचिव ॲडव्होकेट मीरा प्रसाद अपक्ष सातशे अठ्ठेचाळीस, ॲडव्होकेट प्रियंका गोरंटी पाचशे सोळा, ॲडव्होकेट नरेंद्रकुमार गावडे सेहेचाळीस, खजिनदार ॲडव्होकेट अरविंद धेडे नऊशे पंच्याऐंशी आणि ॲडव्होकेट संतोष कुमार बारासारे तीनशे सव्वीस मते.